मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. योगेश अमरावतीला जाण्यासाठी निघाला. बसमध्ये खिडकीपाशी छान जागा मिळाल्याने खुश झाला. बसमधून मागे पडणारी झाडं बघताना त्याला लहानपण आठवलं. त्याचबरोबर मामाच्या गावाला जाऊया हे गाणंही आठवलं. तसं त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. अचानक बस थांबली. त्यासरशी सहज योगेशच्या खिडकीतून बाहेर लक्ष गेलं आणि तो दचकला. खिडकीबाहेर त्याला झाड दिसलं, जे मरणासन्न अवस्थेत असल्यासारखं दिसलं. त्या झाडाला एकही पान नव्हतं. झाड काळं ठिक्कर पडलेलं होतं. ते झाड बघून योगेशने घाबरून डोळे मिटले. योगेशच्या अंगाला थरथर सुटली. बस चालू झाली आणि पुढे जाऊ लागली. पण योगेश मात्र काही वर्ष मागे भूतकाळात गेला. दहा वर्षापूर्वी घडलेलं ते सगळं जसंच्या तसं योगेशच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. त्याने गच्च डोळे बंद केले होते, तरी तो प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिला. तो प्रसंग अगदी काल घडल्यासारखा वाटू लागला. बघता बघता योगेश त्या प्रसंगात पुन्हा अडकला. काय होता तो प्रसंग ज्याने योगेश एवढा घाबरला? दहा वर्ष उलटून गेले तरी त्या प्रसंगाचा धसका अजूनही योगेशच्या मनातून गेला नव्हता. योगेश दहा वर्षापूर्वी त्याच्या गावी गेला होता. फार छोटंसं गाव होतं. आपलं गाव एकदा तरी बघावं म्हणून गेला होता. ते गाव इतकं छोटं होतं की एस टीसुद्धा तिथपर्यंत जात नव्हती. हायवेवरून उतरून गावात पायी जावं लागत असे. गाव बघून परत जायला उशीर झाला. योगेश हायवेवर जायचा रस्ता गावकऱ्यांना विचारू लागला. गावकऱ्यांनी एक शॉर्टकट सांगितला, पण संध्याकाळच्या वेळी त्या रस्त्याने जाऊ नको म्हणाले, कारण जंगल लागेल. योगेशने गावकऱ्यांना ओहो केलं आणि जंगलातून असलेल्या शॉर्टकटने निघाला. जंगल फार दाट असल्यामुळे त्याला थोड्या वेळाने भीती वाटायला लागली, कारण आजूबाजूला अंधाराचं साम्राज्य पसरलेलं होतं. त्यात भर घालणारे चित्रविचित्र आवाज येऊ लागले. तसं योगेशला भीतीने कापरं भरू लागलं. सारखी बायकोची मुलांची आठवण यायला लागली. पायाखालच्या पाचोळा चालताना वाजत होता. त्याच्या आवाजाने अजूनच वातावरण गंभीर झालं. मधूनच वाघाची डरकाळी ऐकू येई. तेव्हा तर एका जागी लटलटत्या पायांनी योगेश उभा राही. त्याला डोळे उघडायची पण हिंमत झाली नाही. का आपण शॉर्टकटच्या मोहात पडलो असं योगेशला आता वाटू लागलं. तसा स्वतःवरच तो चिडला.
तशी योगेशला शाळेपासूनच शॉर्टकट वापरायची सवय होती. अभ्यास असो वा खेळ, योगेश कधीच सरळ मार्गाने अभ्यास करत नव्हता किंवा खेळत नसे. तेव्हा त्याला मजा यायची, पण आज त्याला भीती वाटू लागली. तोंडाने रामनाम म्हणावं म्हणजे भीती वाटणार नाही असं त्याला वाटलं, म्हणून तो रामराम म्हणायला लागला. तो जसा रामनाम म्हणू लागला, योगेशला एकदम विचित्र जाणीव झाली. कसली हे त्याला कळालंच नाही. निर्मनुष्य रस्ता, रस्त्यावर पडलेला पालापाचोळा, त्या पालापाचोळ्यावरून येणारा आवाज, चालण्याच्या चप चप गोठवणारी थंडी, हवेत मिसळलेला धूर आणि धुरकट वास, सगळा परिसर विचित्र उन्मादाने भरलेला. एक वेगळ्या शक्तीची जाणीव त्या वातावरणात भरलेली आहे. अशा वातावरणात योगेश जीव मुठीत धरून चालतोय. तोंडाने सतत रामनाम जप चालू आहे. त्याला मध्येच सरसर पडण्याचा आवाज आला. तसं घाबरून गरकन योगेशने मागे वळून बघितले. मागे कुणीच नव्हतं. भीतीने त्याचे दात वाजायला लागले. त्यावेळी त्याच्या मागून जोरजोरात हसण्याचा आवाज आला. मनातल्या मनात योगेशने स्वतःला शिव्या घातल्या. का मी शॉर्टकट आहे म्हणून या रस्त्याने आलो. मी मूर्ख आहे. त्या गावकऱ्यांना सांगूनही मी का ऐकलं नाही, असं म्हणून योगेश स्वतःच्या कपाळावर हाताच्या मुठीने ताडताड मारून घेऊ लागला. योगेशच्या भोवती हसण्याचे आवाज वाढू लागले. त्या हसण्याची आवर्तनं वाढू लागली. तसा योगेशचा धीर सुटत चालला. त्याच्या कपाळावर घामाचे ओघळ वाहू लागले. इच्छा असून मागे वळून धावू शकत नव्हता. तो भीतीने एका जागी चिकटल्यासारखा उभा होता. योगेशला आता आपण आपल्या घरी परत जाऊ शकत नाही याची खात्री पटली. घरी त्याची बायको रत्ना, मूल कपिल आणि राणी सगळे वाट बघत असतील. आपण इथे एका वेगळ्याच जगात अडकून पडलोय हे कसं कळेल त्यांना? योगेश रडून आणि विचार करून दमला. योगेशच्या अचानक लक्षात आलं की त्याचे दोन्ही हात त्याच्या शरीराला चिकटले आहेत. हे लक्षात आल्यावर तो मुळापासून हादरला. त्याच्या लक्षात आलं, इथे नक्कीच कोणती तरी विचित्र शक्ती वास करत आहे, म्हणून आपली अशी अवस्था झाली आहे. पण यातून आपल्याला सोडवणार कोण? हा खूप मोठा प्रश्न त्याला पडला. योगेशचे त्याच्या शरीराला चिकटलेले हात तो ओढून काढण्याचा सतत प्रयत्न करत होता.
पण शरीराला चिकटलेले हात थोडेसुद्धा उचलल्या जात नव्हते. योगेशच्या भोवतालचा आवाज आता वाढायला लागला. त्या आवाजाने योगेशचे डोकं दुखायला लागलं. त्याची बुद्धी कामच करेनाशी झाली. योगेश सतत रामनाम जपत होता. त्याच्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहत होतं. त्याच्या शरीराला चांगलीच थरथर सुटली होती. योगेश डोळे उघडायला घाबरत होता. तेवढ्यात त्याच्या मनात आलं, इथून पळून जावं. हे मनात येताच तो पाऊल उचलायला गेला, तर त्याचे पाऊल उचलल्या जात नव्हतं. आता तर तो प्रचंड घाबरला. त्याने भीत भीतच डोळे उघडले आणि जोर लावून पाय उचलायला गेला, तर त्याच्या पाय जमिनीला चिकटले होते. योगेश ओक्साबोक्शी रडायला लागला. बायको मुलांची नाव घेता घेता रडायला लागला. तो जसा रडायला लागला तसं भोवतालचं हसणं थांबलं आणि भेसूर आवाजात रडणं ऐकू येऊ लागलं. हे ऐकून तर योगेश बेशुद्ध पडण्याच्या मार्गावर होता. हळूहळू रडण्याचा आवाज वाढू लागला. ताना आलाप घ्यावे तसे रडण्याचे आलाप सुरू झाले. ते ऐकून योगेशला कठीण होऊ लागलं. आपलं कपाळ हाताने ताडताड बडवावं असं योगेशला वाटत होतं. त्या भरात तो कपाळ बडवायला हात उचलायला गेला, पण त्याचे हात कुठे मोकळे होते. योगेशच्या छातीत धस्स झालं. योगेशला वाटायला लागलं, बहुधा थोड्या वेळाने आपल्याला रडायला पण तोंड उघडता येणार नाही. योगेशच्या डोळ्यात सतत धार लागलेली होती. अचानक योगेशच्या भोवताली निशब्द शांतता होती. हसण्याचे आणि रडण्याचे आवाज पूर्णपणे थांबले होते. त्यामुळे योगेशला जरा वेळ छान वाटलं. नंतर ती इतकी भयान शांतता पण योगेशला जीवघेणी वाटू लागली. योगेश आपले डोळे उघडण्याचा प्रयत्न करू लागला. त्याला डोळेच उघडता येत नव्हते. मघापर्यंत तो रडत असताना त्याचे डोळे मिटलेले होते. त्यात त्याला विशेष काही वाटलं नाही. पण आता तो भीतीच्या खोल दरीत कोसळला. मगाशी क्षणभर आपण डोळे उघडले होते, मग आता काय झालं ते योगेशला कळेना. योगेशला आता जिवंत घरी परत जाण्याचे सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटले. सतत रामनाम जप चालूच होता. योगेशच्या अंगाला सुटलेली थरथर अजून थांबलेली नव्हती. जंगलातील ते वातावरण धुरकट वासाबरोबर आता थंड झालं होतं. योगेश थंडीने कुडकुडू लागला. त्याचे दात दातखिळी बसल्यासारखे एकमेकांवर घट्ट बसले होते. त्याचे दात थंडीने हलत नव्हते, पण त्यांच्या कडकड असा आवाज येत होता.
आपल्याला काय झालंय तेच योगेशला कळत नव्हतं. देवा, मला कोणत्या जागी अडकवून ठेवले? मला माझ्या घरी जाऊ दे, देवा सोडव यातून. योगेश हे मनात म्हणतच होता की हू हू असा आवाज यायला लागला. या आवाजाने तर योगेशची बोबडीच वळली. त्याचे हातपाय हलत नव्हते, डोळे उघडत नव्हते. आता तर यासारखं तोंडही उघडता येत नव्हतं. तो घाबरला. मनातल्या मनात सतत रामनामाचा जप चालू होता. केव्हा तरी त्याची शुद्ध हरपली. योगेशला जोरजोरात हलवून एक जण विचारत होता, ओ पाहुणं, काय झालं? डोळे उघडा की. बराच वेळाने योगेशच्या मेंदूला काहीतरी जाणवलं. कोणीतरी आपलं शरीर हलवतंय असं लक्षात आलं. त्याने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला तर चक्क डोळे उघडू शकला. डोळे उघडता आले म्हणून त्याला प्रचंड आनंद झाला. त्याने घाबरत घाबरत रामनाम जप करत बाजूला वळून बघितले तर दोन माणसं त्याला विचारत होते, पाहुणं, असं का जंगलाच्या वाटेवर पडला? हळूहळू योगेशने झालेला सगळा प्रकार सांगितला. दोघांच्या लक्षात सगळं आलं. मान डोलावत त्यातील एकजण म्हणाला, पाहुणं, काल अमावस्या होती, तुम्ही बरे गेला जंगलाच्या वाटेने. दोघांमधील एकजण म्हणाला, शॉर्टकट म्हणून गेलो तर भलत्याच संकटात सापडलो. योगेशचा चेहरा रडवेला झाला. तुम्ही वाचले कसे? काही श्लोक म्हणत होता का? हो, मी श्रीरामाचा जप करत होतो. योगेशचा आवाज पण गळून गेला होता. म्हणूनच वाचले तुम्ही. रामनामाचा महिमा हाय तसा. दुसरा म्हणाला, पाहुणं, जरा आमच्या घरला चला, वाईत चहा प्या, नाश्ता वगैरे करा, मग हमरस्त्याने जा. पहिला म्हणाला. योगेश बावळटासारखं त्या दोघांकडे आडीपाडीने बघत होता. त्या दोघांच्या लक्षात आलं की योगेशचा मेंदू काही काम करत नाही. हो पाहुणं, एक आमचं, दुसरा म्हणाला. योगेशने जमिनीवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण योगेशला जमिनीवरून उठता येत नव्हतं. त्या दोघांनी हळूहळू योगेशला हाताला धरून उभं केलं. योगेशच्या अंगात चालण्याचा पण त्राण नव्हता. दोघांनी योगेशला दोन्ही बाजूला धरून हळूहळू घराजवळ आणलं. ते घर पहिल्या माणसाचं होतं. त्याने बायकोला हाक मारली, सुभद्रे, बाहेर ये, पाहुणं आलंय. सुभद्रा बाहेर आली. अनोळखी माणसाला बघून तिला काही बोध झाला नाही. मग पहिल्या माणसाने कालची सगळी हकीकत बायकोला सांगितली. बायकोही ते ऐकून घाबरली.
चहा कर, पहिला माणूस बायकोला म्हणाला. सुभद्रा चहा करायला आत गेली. बाहेर खाटेवर योगेशला त्यांनी बसवलं. सुभद्रेनं चहा आणला. चहाची कपबशी हातात पकडण्याची शक्ती योगेशमध्ये नव्हती. त्या पहिल्या माणसाने योगेशला चहा पाजला. सुभद्रेनं पोहे केले होते, तेही त्या माणसाने योगेशला भरवले. चहा प्यायल्यावर योगेशच्या अंगात तरतरी आली. पोहे खाल्ल्यामुळे योगेशला गाढ झोप लागली. ज्याच्या घरी योगेश झोपला होता त्याने बायकोला योगेशकडे लक्ष देण्यास सांगितले. तो उठला की मला बोलवणं धाड, असं म्हणून तो आपल्या शेतात गेला. तो दुसरा माणूसही त्याच्या कामाला गेला. बऱ्याच वेळाने योगेशला जाग आली. आता त्याला पहिल्यासारखं छान वाटत होतं. त्याने इकडे तिकडे पाहिलं. ती मगाची माणसं कुठे दिसत नाहीत. तेवढ्यात सुभद्रा घरातून बाहेर आली. पाहुणं बेस लागते ना? सुभद्रेनं विचारलं. हो, योगेश म्हणाला. हे दोघे कुठे गेलेत? योगेशने विचारलं. तुम्ही झोपला होता म्हणून ते गेले शेतात. त्यांना सांगावा धाडते. तुम्ही आरामात बसा, चहा करते. सुभद्रा म्हणाली. हे शंकर्या, जाय जरा शेतावर. पाहुणं उठलं म्हणा, त्यांना सांगजो बोलवून आण. काका कुठे गेले? शंकरने विचारलं. अरे शेतात गेले. त्यांना सांग पाहुणं उठलं घरी या. धावत पळत जाय. सुभद्रेनं घाईघाईने शंकर्याला शेतात पाठवले. थोड्याच वेळात तो पहिला माणूस आला. पाहुणं कसं वाटत आहे? झोप झाली? हो, तुमची कृपा म्हणून सावरलो, योगेश म्हणाला. माझी कृपा नव, त्या रामनामाची कृपा हाय. आता बिनगोर घरला जावा. मेन रोडवर तुम्हाला सोडून देतो. एस टी आली की जावा घरला. एक गोष्ट सांगा, रात्र झाली होती तर देवळात काऊन नाही थांबला? रात्रीच्या टायमाला जंगलापाशी गेले कशाला? माहीत नाही का गेलो. कदाचित हा अनुभव घ्यायचा होता म्हणून बुद्धी झाली. आपण इतकं बोललो पण तुमचं नाव नाही सांगितलं, योगेश म्हणाला. मी धनाजी, तो माझा मित्र रावजी. आम्ही दोघं आपल्या कामाने चाललो होतो, तर जंगलाच्या बाहेर तुम्ही पडलेले दिसला. आम्हाला कळलं काय झालं ते. योगेशने मनापासून त्या लोकांचे आभार मानले. धनाजी योगेशला आपल्या सायकलवरून मेन रोडपर्यंत सोडायला गेला. त्यानंतर योगेश कधीही जंगलाच्या वाटेला गेला नाही. आज त्या वाडक्या झाडाने योगेशला भूतकाळात डोकावण्यास भाग पाडले. योगेश अजून त्याच तंद्रीत होता. कोणीतरी त्याला गदागदा हलवले.
साहेब, जेवणासाठी गाडी थांबली आहे, सगळे उतरले. तुम्हाला बरं वाटत नाही का? कंडक्टरने खूप आस्थेने योगेशला विचारलं. त्या आवाजाने योगेश भानावर आला. मी ठीक आहे, जरा विचारात हरवलो होतो, उतरतो मी. एवढं बोलून कंडक्टरच्या पाठोपाठ योगेशही खाली उतरला. योगेशने कपाळावर आलेला घाम पुसला आणि जेवणाची ऑर्डर दिली.